राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने मिरज येथे घेण्यात आलेल्या बालहृदयरोग तपासणी शिबिरात पंच्याऐंशी बालकांची तपासणी करण्यात आली. त्यामध्ये तब्बल अठ्ठावीस बालकांच्या हृदयात दोष आढळून आल्याने त्यांच्यावर तातडीने शस्त्रक्रिया करणे आवश्यक असल्याचं उघडकीस आले. त्यांच्यावर मोफत शस्त्रक्रिया करण्याची जबाबदारी पक्षाच्या वतीने उचलण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मागील चौदा वर्षापासून आरोग्य शिबिर घेतलं जात आहे. या अंतर्गत शनिवारी मिरज येथील डॉक्टर रियाज मुजावर यांच्या आर्यन हार्ट केअर येथे बालहृदय तपासणी शिबिर पार पडले. या शिबिराचे उद्घाटन संजय बजाज यांनी केले. या शिबिरासाठी अंबानी हॉस्पिटलचे इंटरनॅशनल कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर प्रशांत बोबाटे व त्यांचे सहकारी उपस्थित होते. डॉक्टर रियाज मुजावर, डॉक्टर शबाना मुजावर यांनी हॉस्पिटल उपलब्ध करून दिले. शिबिरामध्ये पंच्याऐंशी लहान मुलांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी अठ्ठावीस मुलांचं ऑपरेशन करावे लागणार असून आमदार जयंत पाटील यांच्या माध्यमातून शासकीय योजनेतून ऑपरेशन होणार आहेत. या शिबिराला पक्षाचे जिल्हाध्यक्ष देवराज पाटील, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, मनोज शिंदे, शेखर माने, शेठजी मोहिते, विराज कोकणे, प्रसाद मदभावीकर, संयोजक आरोग्य जिल्हाप्रमुख आयुब बारगीर, अभिजित हारगे, इर्शाद पखाली, विजय माळी आदी उपस्थित होते.